सय्यद नगर परिसरात आमदार चेतन पाटील यांनी केलेल्या गल्लीबोळातील कामामुळे उत्स्फूर्तपणे प्रतिसाद असून जवळपास होणाऱ्या मतदानातून 90% मतदान चेतन तुपे यांना होईल, हे तुम्हाला 23 तारखेला दिसूनच येईल.
या मतदारसंघात अशी कोणती कामे केली आहेत चेतन तुपे यांनी?
चेतन तुपे यांनी संपूर्ण कामं केलेली आहेत. जवळपास प्रत्येक गल्लीबोळात ड्रेनेज, पाण्याची लाईन, रोड, मोहम्मदवाडी रोड असेल, हांडेवाडी रोड असेल, कब्रस्तानचं काम असेल, अशी विविध कामं केलेली आहेत त्यांनी.
नागरिकांकडून एकूण कसा प्रतिसाद मिळतोय?
तुम्ही पाहत असाल, आता नागरिक उत्स्फूर्तपणे रॅलीला आलेले आहेत. महिला, फक्त महिलांची रॅली म्हणून मी कॉल केली होती, तर स्वतःहून महिला आलेल्या आहेत.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.